मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी आपलं ध्येय मराठा आरक्षण असल्याचं सांगत त्यांनी फडणवीस आपले दुश्मन नाहीत, पण मराठा समाज आणि आरक्षणावर बोलले तर कुणालाच सोडत नाही. याशिवाय सरकारचं हलक्यात घेतलं तर सरकार आणि विरोधकांनी विरोधकांनाही कळेल असं जरांगे पाटील यावेळी म्हणाले.
आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळण आणि विरोधी पक्षाला बी कळण मग काय कसा असतो मराठे आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणते. मी आजच नाही दहा महिन्यापासून म्हणतो, पण बोललो की सोडित नाही. माझ्या आरक्षणाच्या आणि मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलायचं नाही, मी सहन करत, कारण मला राजकारण करायचं नाही, अशा काही काही गोष्टीत पडायचं नाही. म्हणून मी समाजाचे लेकरं, आमचे गोरगरिबांचे पोरं, गोरगरीब माझा समाज डोळ्यासमोर ठेवलेला आहे. म्हणून सरकार आलं, सरकारवर विश्वास ठेवणं आंदोलक म्हणून माझी जबाबदारी होती, ती मी पूर्णपणानं पार पाडलेली. कारण माझं जबाबदारीच ही आहे की समाजाला मिळालं पाहिजे, दोन पावलं मागं पुढं सरकायचं पण समाजाला मिळालं पाहिजे. राजकारण डोळ्यासमोर ठेवून नाही काय करायचं असा माझा उद्देश. मग ते आले, उपोषण सोडवलं, त्यांनी एक महिन्याला शब्द पाहिजे होता त्यांना, आपण समाजाच्या वतीनं त्यांना दिला, ते त्यांच्या कामात येत. आता तेरा जुलैपर्यंत काय बोलायचंच नाही, करतील. जितके काय आंदोलन झालेत विरोधात दहा महिन्यात त्याचा कधीच विचार केलेला नाही आणि कधी करणारही नाही. आणि मुख्यमंत्री हे काय कुठं एका जातीचे याचे नसतात कधीच, कोणाचे असू दे, ते कुठं जातीचे काय नसते, त्यांचे असल्यावर थोडीच जनता मानलेली, असं काय नसतं. कुठलं जातीचं असलं म्हणजे मुख्यमंत्र्याला जातीत तोलायचं नसतं, मग ते कोणत्याही जातीचे असतात. याला पुरोगामी महाराष्ट्रातले राहणारे नागरिक थोडं म्हणलं जातं. पण आता जात्याचा विषय, ते माझा विषयच नाही. मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं, मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय म्हणायचं, मी काय प्रवक्ता थोडा आहे त्यांचा की त्यांच्याबद्दलचं कोणी कोणी काय म्हणावं.
काही दिवसात तुमच्या आंदोलनाला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. आतापर्यंत काय मिळवलं आणि काय गमावलंय तुम्ही?
तीस ती तेरा तारखेपर्यंत मी थांबतोयच. काय गमावलंय, काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोखा आहे. परंतु आता आशापोटी तेरा तारखेपर्यंत बसलाय, मग काय गमावलंय हे तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल. आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल. जरा आज बोलण्यापेक्षा आज अत्यंत आत्मविश्वास जास्तीचा आतीचा ठेवणं आवश्यक आहे, कारण डोळ्यासमोर आहेत पोरं मराठ्यांचे, त्यामुळे काय करतीलच ही आशा आहे. माझं ध्येय माझ्यावर कोण टीका करतं याच्यावर नाही, माझं ध्येय कोण आंदोलन करतं आहे त्याच्याकडे मी बघत नाही. माझं ध्येय एकच आहे, कोणाकडे लक्ष नाही द्यायचं, आपल्या जातीला किती मिळतं आहे त्याच्यावर ध्येय ठेवायचं. आणि माझी जाती एक आहे, माझ्या जातीनं आता थोडा कचका दाखवला, नंतर असा दाखील की एस टीत बसायलाच नाही यांचं कोण राहणार, तिकीटं गोली यांची सगळ्याची, एस टीनं फिरायची सुद्धा पंचायत यांची, म्हणजे इतकं वाईट वाटन त्यांना, असा त्याचा अर्थ. सोपं नाही मग आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळण आणि विरोधी पक्षाला बी कळन मग काय कसा असतो मराठे आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणतात आणि त्यांच्यासोबत आलेल्या समुदाय जे जाती आहेत त्यांच्या मताचं रूपांतर कशात होतं, मग झटका कळेल त्यांना. त्यामुळं आम्ही विश्वास ठेवला आहे शंभूराजे देसाई साहेबांवरती, शिंदे साहेबांवरती, फडणवीस साहेबांवरती, जे जे सामंत साहेब आले होते, त्यांचे कोण कोण मंत्री आले होते, ते राऊत एक मध्यस्थी करतायत त्यांच्या माध्यमातून, त्यामुळे ठेवला ठेवला. आता ते शिंदेसाहेब फडणवीस साहेब एकमेकाला साथ देत आहेत, करतोत, बोललेत, आम्हाला काय कोणी करू, आम्हाला आरक्षण पाहिजे, चांगली गोष्ट आहे. फडणवीस साहेब जर त्यांना बळ देत आहेत, ताकद देत आहेत, जर गोष्टी होत आहेत, चांगली गोष्ट आहे. आमच्या काय शत्रू थोडे आहेत फडणवीस साहेब. मी तर आजच नाही दहा महिन्यापासून म्हणतो, पण बोललं की सोडित नाही. माझ्या आरक्षणाच्या आणि मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलायचं नाही, मी सहन करत नाही. तर कोणत्या पक्षाचे विरोधक असू नाही तर काय असो, माझं ध्येय सरळ आहे, कोणाच्या आरोपाला उत्तर मी देत नाही, मला गरज.